12, 12.75, 1300 रुपये, 13.25, 13.5, 3.75, 14, 1400, 1500 रुपये, 15.25, 15.5, 5.75,
1500.
तू सांगायला गेला असेल मी निर्दोष.
1600 रुपये, 1600 रुपये. 13, 14, 15, 16, 16.5, 6.75, 1800 रुपये, 18.25, 2000 रुपये, 25 रुपये,
कंता कंता म्हणता काय झालं काय कळलं
लोक वर काय झालं?
25 रुपये, 50 रुपये, 2100, 2125, 21.5, 22.5, 2200 रुपये, 22.25, 22.5,
2125.
आपल्याला जमलं
22.75, 2300 रुपये, 23, 23.25,
तो 15 12.
2400 रुपये, 2400, 2400 रुपये अनिल, 300 रुपये यश, हा 200, 300, 400, 500 रुपये, 500 रुपये हर,
सगळं तेच आहे, सगळं तेच आहे. आहे ते सगळे तेच आहे.
तुला काय मनीष मित्र
हा 200, 300, 400, 500, 5.25, 5.5, 600 रुपये, 6.5, 700 रुपये, 700 रुपये हर, 2 500 रुपये,
600. आला 700.
घ्यायचं घेऊन नाही लक्ष परत.
500 रुपये हर, आहे 200, 250, 300 रुपये, 300 रुपये एच, 125, 1700 रुपये गुंतवणूक.
लागला काय आता?
17.25, 17.5, 7.75, 1800 रुपये, 18.25, 18.5, 8.75, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये अनिल, 1400 रुपये, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 1500, 15.5, 1600, 1600 रुपये अनिल, हा 1000, 1100, 1200, 12.25, 12.5, 2.75, 1300 रुपये, 13.25, 13.5, 3.75, 1400 रुपये गुंतवणूक.
वाले 50. 15 आले.
14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 15.25, 15.5, 5.75, 1600 रुपये, 16.25, 16.5, 6.75, 1700 रुपये, 17.25, 17.5, 7.75, 1800, 18.5, 1900 रुपये अनिल, 1100 रुपये, 1200 रुपये, 12.25, 12.5, 2.75, 13, 13.5, 1400 रुपये, 1400 नको तुला, 1400 रुपये यम्म, हा 1000, 11, 12, 13, 14, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 15.5, 1600 रुपये, 16.25, 16.5, 6.75, 1700 रुपये, 1800, 1800 रुपये, 1800 रुपये आणि 600 रुपये हर्र.
ते काय